DP दादांनी निक्कीसमोर केली घनश्यामची रियालिटी एक्सपोज. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार DP दादांनी घनश्यामबद्दलची रियालिटी सांगून निक्कीचे डोळे उघडले आहेत आणि त्यानंतर घनश्याम आणि निक्कीमध्ये प्रचंड मोठी वादावाद झालेली पाहायला मिळाली आहे. तर काय आहे हे प्रकरण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दाखवलेल्या प्रोमोनुसार निक्की किचनमध्ये काम करत असताना DP dada तिथे आले आणि म्हणाले की तू घनश्यामवर जास्त विश्वास ठेवू नकोस, तो तुमच्या ग्रुपमध्ये जी काय आमच्याबद्दलची प्लॅनिंग प्लॉटिंग आहे किंवा जे काय आमच्याबद्दलचं बोलणं आहे ते सगळं येऊन आम्हाला सांगतो. एवढंच नाही तर बारीक सारीक गोष्टी देखील येऊन सांगतो की दादा हे असं आहे, हे तसं आहे. आणि योगिता घराबाहेर जाण्याआधी तो योगिताकडे गेला आणि म्हणाला की ताई, तू घराबाहेर गेल्यावर माझं कसं होईल, तू मला एवढी माया लावली, मी कसं राहील तू घराबाहेर गेली तर. त्यावरती निक्की प्रचंड शॉक झाली आहे. तिला विश्वासच बसत नव्हता की घनश्याम असं काही वागेल. तर मित्रांनो, घनश्यामच्या या डबल ढोलकीपणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच DP dada team ए फोडण्याचा प्रयत्न करीत आहेत असं देखील अनेक जणांचं म्हणणं आहे. तर यावरती तुमची प्रतिक्रिया काय हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.